नमस्कार मित्रांनो, digitalmarathiinfo या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत अजूनही महिलांनी अर्ज केले नसेल तरी शेवटची संधी आहे. या संदर्भातील मुदतवाढ केलेली आहे. यासाठी नवीन GR म्हणजे शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. नक्की काय आहे शासन निर्णय, कधीपर्यंत मुदतवाढ केलेली आहे, हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, तुम्ही येथे पाहू शकता, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणीत सुधारणा करण्याबाबतचा हा 2 सप्टेंबर 2024चा शासन निर्णय आहे. या संदर्भातील माहिती आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांच्या निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची अंमलबजावणी करण्यात येत आहे. या संदर्भात शासन निर्णय दिनांक 3/7/2024 मधील परिच्छेद ड मध्ये सदर योजनेत आता दिनांक 31/8/2024 पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल. तसेच दिनांक 31/8/2024 पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक 1/7/2024 पासून दरमहा रुपये 1500 रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. या मोहिमेअंतर्गत नोंदणी बाबतीच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील असे स्पष्ट करण्यात आले आहे. त्यानुसार या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांना दिनांक 31/8/2024 नंतर नोंदणी करण्यास मुभा देण्याची बाब शासनाच्या विचारधानी होती. या संदर्भात एक शासन निर्णय घेण्यात आलेला आहे, तो म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व पात्र महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024 मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच आतापर्यंत ज्या महिलांनी अर्ज केलेले नाही ते सप्टेंबर महिन्यात सुद्धा अर्ज करू शकतात. ज्या महिलांनी याचा लाभ घेतलेला नाही त्या महिला आता अर्ज भरून या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अपडेट होती, ती आपल्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.